मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील त्यांच्या सहकाऱ्यांना भेटण्यासाठी काल 7 फेब्रुवारी रोजी नवी मुंबईत दाखल झाले होते. कार्यकर्त्यांबरोबरच्या बैठका संपल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी मनोज जरांगे म्हणाले, आतापर्यंत मराठा समाजातील लोकांच्या तब्बल 57 लाख नोंदी सापडल्या आहेत. याद्वारे जवळपास 2 कोटी मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळेल आणि त्यांचा ओबीसी आरक्षणात समावेश केला जाईल. त्याचबरोबर सगळे सोयऱ्यांना या आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. दरम्यान यावेळी जरांगे पाटील यांना मराठा तरुणांना आवाहन केले की शिकून मोठे व्हा, अधिकारी व्हा. त्याचबरोबर जरांगे यांनी राज्य सरकारला विनंती केली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोवर शक्यतो शासकीय भरती करू नका. करणारच असाल तर मराठा समाजासाठी जागा राखीव ठेवून भरती प्रक्रिया सुरू करा, जेणेकरून इतर समाजातील लोकांचं नुकसान होणार नाही. मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला सांगितलं, आधी मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवा, त्यानंतर निवडणुकीची आचारसंहिता लागू करा. आरक्षण हा मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे, त्यामुळे राज्यकर्ते निवडणुका घेणार नाहीत असं मला वाटतंय. दरम्यान यावेळी मनोज जरांगे यांना प्रश्न विचारण्यात आला की आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झाल्यावर सामाजिक खुर्चीवर बसणार की राजकीय खुर्चीत बसणार? त्यावर मनोज जरांगे म्हणाले, माझ्यासाठी समाजाची खुर्ची बरी आहे, राजकीय खुर्ची मला नको. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मी सामान्य घरातून आलो आहे, त्यामुळे मला सामान्यांसाठी काम करायचं आहे. आरक्षणाची अंमलबजावणी होईपर्यंत मी कुठल्याही खुर्चीत बसणार नाही. अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर सामाजिक खुर्चीवर बसेन, मला राजकीय खुर्ची नको. आरक्षणाची अंमलबजावणी झाली तर कोट्यवधी मराठ्यांच्या मुलांचं भलं होणार आहे.